कालीमातेपुढे उभे राहिल्यावर नरेंद्रच्या तोंडून आपोआप शब्द उमटले, मला ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. रामकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली नरेंद्रचा ध्यानधारणेचा अभ्यास म्हणजेच साधना चालू होती. त्यावेळी तो महाविद्यालयातही अभ्यास करीत होता. आता तो BAच्या शेवटच्या वर्षाला होता. आणि त्यानंतर एके दिवशी अचानक विश्वनाथ बाबूंचे हृदयविकाराने निधन झाले. कर्ता मुलगा म्हणून कुटुंबाची सारी जबाबदारी नरेंद्रवर येऊन पडली. विश्वनाथ बाबू असताना त्यांना घरी कशाचीच कमी नव्हती, पण लोकांच्या अडीअडचणीला मदत करण्याच्या स्वभावामुळे शिल्लक मात्र काहीच नव्हते. कित्येकदा स्वतः जामीन राहून त्यांनी अनेकदा सावकाराकडून कर्जे मिळवून दिली होती. त्यांच्या मृत्यूनंतर मात्र परिस्थिती एकदम पालटली. ज्यांना विश्वनाथ बाबूंनी मदत केली होती ते आता फिरकेनासे झाले आणि ज्यांनी कर्ज घेतली होती त्यांनी ती न फेडल्यामुळे सावकार नरेंद्रकडे पैशांचा तगादा लावू लागले. इतर नातेवाईकांनी राहत्या घरावर ताबा सांगून त्यांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान परीक्षेचा निकाल लागून नरेंद्र अगदी छान मार्कांनी BA झाला, पण वणवण फिरूनसुद्धा त्याला नोकरी कुठे मिळेना. अशा सगळ्या बाजूंनी दत्त कुटुंबियांची कोंडी झाली आणि परिस्थिती फार हलाखीची झाली. नोकरीच्या शोधात नरेंद्र दिवसभर फिरत असे आणि रात्री थकून घरी येई. आईने शिजवलेला थोडासा भात बघून म्हणे, आज ना एका मित्राकडे गेलो होतो, तिथे खूप फराळ झाला, त्यामुळे मला खूप भूकच लागली नाहीये, तुम्ही सगळेजण जेवून घ्या. धाकट्या भावंडांच्या पोटात दोन घास जावेत म्हणून तो असे खोटेच सांगे. असे असले तरी नरेंद्रच्या तोंडात देवाचे नाव मात्र कायम होते. एके दिवशी सहज देवाचे नाव त्याच्या तोंडातून बाहेर पडल्यावर त्याची आई चिडून त्याला म्हणाली, गप्प बैस, काही नाव घेऊ नकोस त्या देवाचे. कुठे आहे तो देव आता? जन्मभर आपण त्याची उपासना केली, त्याच्या अडल्या नडल्या लेकरांना मदत केली, त्याचं हेच फळ दिलं ना त्यानं आपल्याला. मुळात धार्मिक असणाऱ्या भुवनेश्वरी देवीही परिस्थितीमुळे अशा कातावून गेल्या होत्या. नरेंद्रला काय करावे काही कळेना. बरेच दिवसात तो रामकृष्णांकडेही गेला नव्हता. रामकृष्णांनी त्याला बोलवणे पाठवले, पण तो जणू सगळ्या जगावर रागवला होता, त्यामुळे तो गेलाच नाही. रामकृष्णांनी नरेंद्रला बोलवणे पाठवले, पण तरीसुद्धा नरेंद्र त्यांच्याकडे काही गेला नव्हता. पण एके दिवशी अचानक त्याच्या मनात असा विचार चमकून गेला की रामकृष्ण हे कालीमातेशी बोलतात, मग त्यांनी आपल्याकरता तिच्याकडे नोकरी मागितली तर? हा विचार मनात आल्याबरोबर मात्र तो रामकृष्णांकडे गेला.
त्याची झालेली दशा पाहून त्यांना खूप गहिवरून आले. नरेंद्र त्यांना म्हणाला, तुम्ही कालीमातेशी बोलता ना? ती तुमचे ऐकते ना? तुम्ही मागाल ते ती तुम्हाला देते ना? मग तुम्ही तिच्याकडे माझ्यासाठी नोकरी का मागत नाहीत? माझी काय स्थिती झाली आहे तुम्ही जाणताच. तुम्ही मातेकडे माझ्यासाठी नोकरी मागितलीत तर ती अवश्य मला नोकरी मिळवून देईल. नरेंद्रच्या या बोलण्यावर रामकृष्णांना हसू आले आणि ते म्हणाले, हे बघ, मी मातेजवळ असले काही मागत नाही. पण ती काही माझी एकट्याचीच माता नाही, ती जगन्माता आहे, तुझीसुद्धा माता आहे. तू जर तिच्याकडे काही मागितलेस तर तुलासुद्धा ती अवश्य देईल. रामकृष्णांच्या या सांगण्यावरून नरेंद्र आत जाऊन देवीपुढे उभा राहिला. शांतपणे तेवणाऱ्या समयांच्या मंद प्रकाशात देवीची मूर्ती करुणामयी दिसत होती. फुलांचा सुवास गाभाऱ्यात दरवळत होता. या वातावरणाचा एक वेगळाच परिणाम नरेंद्रच्या मनावर झाला. त्याला वाटू लागले, अरे, ही तर जगन्माता आहे. भक्तांचे सर्व मनोरथ ही पूर्ण करते. ही सर्व शक्तिमान आहे. हिच्याजवळ काय दोन घास अन्न आणि दोन कपडे मागायचे? म्हणून प्रत्यक्ष मागणे मागताना त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले, हे माता, मला ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. एका भारलेल्या मनस्थितीत तो बाहेर आला. रामकृष्णांनी त्याला विचारले, काय काय मागितलंस देवीकडे? नरेंद्रने झालेली गोष्ट सांगितली. तेव्हा रामकृष्ण म्हणाले, अरे, तू अन्न वस्त्र मागण्यासाठी तिच्याकडे गेला होतास ना? मग ते न मागताच परत आलास? वेडा का काय तू? जा, पुन्हा जा आणि हवं ते माग. नरेंद्र पुन्हा मातेकडे गेला, पण पुन्हा तोच प्रकार झाला. रामकृष्णांना सांगितल्यावर ते हसून पुन्हा म्हणाले, अरे, आपल्याला काय मागायचे आहे ते सुद्धा तुला लक्षात राहत नाही का? जा, ते नीट लक्षात ठेव आणि माग. पण मातेपुढे उभे राहिल्यावर नरेंद्रच्या तोंडून आपोआप शब्द उमटले, मला ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. मग त्याची समजूत काढताना रामकृष्ण म्हणाले, नरेन, तुला अजून ठाऊक नसेल तरी तू एक वेगळ्या प्रकारचा असामान्य मुलगा आहेस. तुझ्या तोंडून आईपाशी अन्न दे, वस्त्र दे असं मागणं मागितलंच जाणार नाही. आणि हे बघ, ती जगन्माता सर्व शक्तिमान आहे. तिला सगळं दिसतं, सगळं समजतं, पण ती भक्तांची थोडी परीक्षा पाहते. अडचणीच्या काळातही भक्त तिला विसरला नाही तर ती त्याला काही कमी पडू देत नाही. जा, तुला ती काहीच कमी पडू देणार नाही. मात्र तिला कधी विसरू नकोस, तिचं नाव कधी टाकू नकोस. या दिवसापासून स्वामी विवेकानंदांना धर्म आणि अध्यात्माची आवड निर्माण झाली आणि ते तपस्वी जीवनाकडे आकर्षित झाले.
रामकृष्ण एकदा नरेंद्रला शंकराचार्यांचा अद्वैतवाद समजावून देत होते. ते म्हणाले, हे बघ, अद्वैत म्हणजे काय, तर जे सगळं दिसतं ते एकच आहे, सगळं ब्रह्म आहे, एकच परमेश्वर सगळीकडे आहे, सर्व विश्व ब्रह्ममय आहे. नरेंद्रने हे सर्व ऐकून घेतले, पण त्याला ते काही पटलं नाही. बाहेर आल्यावर त्याचा हजरा नावाचा एक मित्र बसला होता. त्याला नरेंद्रने रामकृष्णांचे बोलणे सांगितले आणि मग त्यांची थट्टा केली. हे बघ हजरा, हा तांब्या दिसतो ना, तोही ब्रह्म आहे, तूही ब्रह्म आहे आणि मी सुद्धा ब्रह्म आहे, असे म्हणून दोघे खो खो हसत सुटले. त्यांचे बोलणे हसणे ऐकून रामकृष्ण बाहेर आले आणि मित्रासारखा नरेंद्रच्या खांद्यावर हात टाकून त्याला म्हणाले, काय रे नरेन, काय बोलताय आणि हसताय एवढं? रामकृष्ण एवढे वाक्य म्हणतात तोवर नरेंद्रला एकदम विचित्रच वाटायला लागले. अवतीभवती सगळीकडे त्याला परमेश्वर दिसू लागला. वाटेत दिसलेली माणसे, घर, दिव्यांचे खांब सगळेच त्याला परमेश्वरासारखे दिसू लागले. जेवायला बसला तर पानातले अन्नही परमेश्वरच. त्याला काहीच समजेना, काहीच कळेना आणि काही करताही येईना. 2-3 दिवस अशी अवस्था टिकल्यावर मग तो हळूहळू पूर्वपदावर आला. नंतर रामकृष्णांनी त्याला सूचकपणे विचारले, काय नरेन, आहे ना सगळे ब्रह्ममय? पटलं का शंकराचार्यांचा अद्वैतवाद? त्यावेळी नरेंद्रला कळले की खांद्यावर सहज हात टाकून रामकृष्णांनी त्याला एक नवा अनुभव आणून दिला होता. त्यांच्या शिकवणीमागे असलेले सामर्थ्याची त्याला जाणीव झाली आणि त्यांच्या शब्दांवरचा त्याचा विश्वास दृढ झाला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान विवेकानंदांच्या गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.